नमस नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे आरुषी गणेश निकम. मी तुम्हाला आज माझ्या इलेक्ट्रिक बाईकबद्दल, ती चार्जिंगची आहे आणि त्याच्याबद्दल सगळं सांगणार आहे. चार्जिंग कशी होते, काय ते बटन बटणं कसे असतात, कशाचे बटणं असतात, हे कोणतं बटन आहे, ते कोणतं बटन आहे. चला तर मग तुम्हाला दाखवतो. बघा, ही माझी गाडी, हां ही माझी गाडी आहे आणि तुम्हाला ह्याच्याबद्दल सांगणार आहे, सगळं सांगणार आहे. काय पण कशी लाईट असते, काय असतं, ते सगळं ह्या गाडीचं सांगणार आहे. चला तो तुम्हाला पहिले सांगतो. बघा, हे इथं सगळे हे बटणं आहेत, हे हायसी इथं सगळं हे बटन चालू व्हायचं आहे. बघा, चालू झाली गाडी. आणि हे बटन हॉर्नचं आहे, हे हॉर्नचं झालं. हे चा हे चालत नाही. हे गाण्याचं आहे, हे पण हॉर्नचं आहे. आणि हे त्याचा गिअर गिअर बघा, हे त्याचं गिअर बघा, हे हे गिअर आहे. हे मी पुढचं गिअर टाकला. बघा, आता मी एक्सिलेटर देतो. ते हे आपलं एक्सिलेटर सध्या आता बसून दाखवतो तुम्हाला. बघा, बसून दाखवतो. हां, आता बघा, ही गाडी चालवली. आता रिव्हर्समध्ये, आता रिव्हर्समध्ये, आता रिव्हर्समध्ये चालू. आता तुम्हाला हे सांगतो, तर ना हे ब्रेक आहे, ह्याचं हे ब्रेक आहे. हा, हे ब्रेक पण दाबून दाखवणार आहे तुम्हाला. ब्रेक पण दाबून दाखवतो बघा. म्हणजे हे बघा, ब्रेक दाबलं की बंद झाले. हां, आता आता हिची ही लाईट, ही लाईट आहे, असली लाईट आहे बघा. ही लाईट आहे, हिची लाईट आहे इथं, असली असली लाईट आहे इथं. आणि इथं आणि तिथं तिथं प्लेट पण आहे, ब्रेक प्लेट आणि ब्रेक प्लेट आणि हे त्याचं ब्रेक ते इथं प्लास्टिकमध्ये दिलेलं आहे. आणि हे इथे इंडिका तुटलंय, इथं एक आहे आणि इथं वायर. इथं हे किती असं दिले. इथं पण लाईट आहे बघा, मी लाईट टाकतो. बघा, ही लाईट आहे इथं बघा, व्हाईट कलरमध्ये लाईट घेतली. इथं महाग पण आहे, महाग पण आहे. इथं चेनचं हे आहे, इथं पण प्लेट आहे दोन दोन साईडला सगळीकडे. इथं नाही आहे काहीच, नुसतं पाय ठेवायला आहे. आणि हे ते बॅलन्सर, हे बॅलन्सर आणि हे सगळं इथं आहे.
बघा तर हे आता हे लास्ट सांगितलंय. बघा हे चार्जर आहे आणि हे बारा वोल्टचं आहे. इथून गाडी दाखवतो. बघा इथं चार्जिंग पॉईंट आपल्याला दिसत आहे. हा, इथं हे कवर आहे, इथं कवर, आणि इथून आपण अशी चार्जिंग अशी लावू शकतो. आणि अशी चार्जिंग आणि असं हे लावल्यावर गाडी चालू होत नाही. बटन दाबलं तरी बटन तसंच राहतं, चालू हो-, होत नाही. आणि आता चार्ज, ह्याचा चार्जिंग पॉईंट दाखवतो. म्हणजे चार्जिंग पॉईंट नाही ते, अ, हे राहतं बोर्ड. बघा इथं बोर्ड आहे, त्या बोर्डमध्ये आपण बसूया. हम्म? गाडीला इथं आणूया. आणि काय होता, अगर हे, हे पॉईंट अगर इथे नाही घुसवलं तर ग्रीन लाईट लागते, ग्रीनच लाईट लागते. मग आणू आपण. हम्म. गाडीला इथं आणली तर चार्जिंग पॉईंट आहे. बघा चार्जिंग पॉईंटला आपण जोडूया. बघा मी हे ऑन आहे. बघा बघा मी चार्जिंग पॉईंटला आता जोडला आहे, तर मग इथं रेड लाईट लागली आहे. बघा रेड लाईट.
ग्रीन लाईट कधी लागते?
ग्रीन लाईट, ग्रीन लाईट केव्हा लागते? जेव्हा इथे चार्जिंग फुल होते, नाही तर अशी पण लागू शकते. बघा हे काढल्यावर पण ग्रीन लाईट लागते, हे लावल्यावर रेड असते. याची चार्जिंग फुल झाली की मग ग्रीन लाईट असते. मी तुम्हाला आता सांगणार आहे की ह्याच्यावर डबल शीट पण बसू शकता, की हे दुसरं शीट आहे, ह्याच्यावर पण डबल शीट बसू शकता, मोठे मुलं नाही. आणि बघा इथं काहीतरी दिलं आहे, हे स्टिकर आहे. हम्म? इथं दिलं आहे, इथं इथं बघा मी बघतोय, बघ इथं दिलं आहे थ्री टू एट इयर्सचे मुलं ह्याच्यावर बसू शकतात. अगर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला आहे तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Bye bye, thank you.